पंजाबच्या Jalandhar इथल्या आदमपूर हवाई तळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भेट दिली. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांनी इथल्या कार्यान्वयन आणि सज्जतेची माहिती पंतप्रधानांना दिली. पंतप्रधानांनी हवाई तळावरच्या वीर जवानांशी संवाद साधला आणि त्यांच्या पराक्रमाचं कौतुकही केलं.
जेव्हा खरं नेतृत्व आपल्या जवानांना भेटतं, त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करतं, तेव्हा सारं वातावरण असं चैतन्यानं भारून जातं. शत्रूच्या रचलेल्या बनावट कल्पनेत बुडालेल्या सगळ्या पोकळ दाव्यांचे घडे घडाघड फुटू लागतात. पंतप्रधानांनी पंजाबमधल्या जालंधरच्या आदमपूर हवाई तळाला भेट दिली आणि महापराक्रमी जवानांशी संवाद साधत त्यांचं कौतुक केलं.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की,
धैर्य, दृढ निश्चय आणि निर्भयता यांचं प्रतीक असलेल्या जवानांसोबतचा सहवास हा विशेष अनुभव होता. वीर जवानांनी आपल्या देशासाठी जे काही केलंय त्यासाठी देशाला अभिमान असून त्याकरता देश सदैव आभारी राहील, असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय हवाई तळांना नुकसान पोहोचवल्याचे खोटे दावे पाकिस्ताननं केले होते. ते फोल असल्याचं भारतानं वारंवार उदाहरणासहित स्पष्ट केलं होतं. पंतप्रधानांच्या आदमपूर हवाई तळ भेटीनं पाकिस्तानचा खोटारडेपणा आणि पोकळपणा उघडा पडला आहे. पाकिस्तानी दाव्यांनी खोटेपणाच्या सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. भारतीय हवाई संरक्षण प्रणाली उद्ध्वस्त केली, विमानं पाडली, हवाई तळ उद्ध्वस्त केले आणि काय काय. मोदींच्या या हवाई तळ भेटीत आदमपूरचा हवाई तळ सुसज्ज असल्याचं साऱ्या जगानं पाहिलं. एस फोर हंड्रेड ही हवाई संरक्षण प्रणाली शत्रूच्या माऱ्याच्या चिंधड्या उडवण्यासाठी सज्ज आहे. मिगसारखी विमानं पंख पसरवून शत्रूच्या उरात धडकी भरवायला तयार आहेत. या दृश्यातून पाकिस्तानला खोटं बोलायला तोंड राहिलं नाही. मध्यरात्री सुरक्षित ठिकाणी पत्रकार परिषदेत कपोलकल्पित विजयाचे दावे करणं वेगळं आणि तणावाच्या स्थितीत थेट सरहद्दीवरच्या हवाई तळावर जाणं, जवानांच्या बुलंद मनोधैर्याचं कौतुक करणं यातच खऱ्या नेतृत्वाचं अंतर आहे. नव्या भारताचं हे प्रतिबिंब आहे.
भारत माता की, भारत माता की।
युद्धविराम आणि सद्यस्थितीच्या पार्श्वभूमीवरती संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीमध्ये साऊथ ब्लॉक इथं महत्त्वाची बैठक घेतली. संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान.